श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमे व्रत हे सर्वात श्रेष्ठ आणि सर्वात पवित्र असे व्रत मानले जाते. दसऱ्यानंतर अश्विन महिन्यातील शरद पौर्णिमा ही कोजागिरी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. वर्षात येणाऱ्या प्रत्येक बारा पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. शरद पौर्णिमेला चंद्राला खास महत्त्व असून या दिवशी चंद्रप्रकाशात तापवलेले दूध ग्रहण करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. अनेक लोक पौर्णिमेचा उपवास करतात. हिंदू धर्मानुसार पौर्णिमेला तिथीला विष्णू आणि देवी लक्ष्मीची आराधना करण्यात येते. त्यासोबतच या दिवशी चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. असं मानलं जातं की शरद पौर्णिमेला चंद्र इतर दिवसांपेक्षा अधिक चमकदार असतो. असं म्हणतात की या दिवशी चंद्राच्या किरणातून जणू अमृत पृथ्वीवरती पडत असतं. हा दिवस आणखीन विशेष आहे कारण देवी लक्ष्मी शरद पौर्णिमेच्या रात्री पृथ्वीवरती येत असते. या दिवशी धन्याच्या देवी पूजा करण्याची पद्धत आपल्याकडे आहे आणि धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मीची या दिवशी पूजा केल्यामुळे आपल्याला तिचा विशिष्ट असा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तर कोजागिरी पौर्णिमा दोन हजार पंचवीसमध्ये सहा ऑक्टोबर वार सोमवार या दिवशी आलेली आहे. या दिवशी आपल्याला पाच रुपयाच्या नाण्यांचा एक अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरामध्ये इतका पैसा येईल की तो आपल्याला सांभाळता येणार नाही, दारिद्र्य संपेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. अश्विन महिन्यातील पौर्णिमा सहा ऑक्टोबर दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी सात ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांनी संपेल. उदयातिथीनुसार सहा ऑक्टोबर रोजी पौर्णिमेचा चंद्र असणार असून या वर्षाची शरद पौर्णिमेचा उत्सव म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव हा सहा ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे. चंद्राच्या अमृत वर्षावात मसाला दूध खीर करण्याची प्रथा सहा ऑक्टोबरच्या दिवशीच म्हणजेच सोमवारच्या दिवशी आपल्याला करायची आहे. पाटावर किंवा चौरंगावर पूजेची मांडणी करावी. लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याच्या दोन पानावर सुपारी ठेवावी. तांदळाच्या राशींवर पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या किंवा गडवा ठेवावा. त्याच आंब्याच्या डगळा हे इंद्राचे प्रतीक म्हणून ठेवावे. नंतर चंद्राचे प्रतीक म्हणून चंदनाचा भरीव गोल बनवावा. अशी मांडणी रात्री बारा वाजेपर्यंत करून ठेवावी. रात्री बारा ते साडेबारा या तीस मिनिटात दुधाची वाटी चंद्रकिरणात ठेवा.
जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद देतात. त्यानंतर साडेबाराला पूजेच्या पाटासमोर दुधाची वाटी ठेवून चारही देवांची हळद कुंकू, पांढरी फुलं, अक्षदा, अष्टगंध वाहून पूजा करावी. शरद पौर्णिमा हा धार्मिक सण तसंच शेतकऱ्यांच्या दृष्टीने शेतातील पीक कापणीचा उत्सव देखील आहे. हा सण पावसाळा ऋतूचा शेवट आणि हिवाळ्याची चाहूल दर्शवतो. या तिथीला देवी लक्ष्मी आणि श्रीकृष्णाची उपासना देखील केली जाते. शरद पौर्णिमेच्या रात्री चंद्र हा त्याच्या सोळा कलांनी संपूर्ण असतो. या दिवशी खीर बनवून ती रात्री चंद्राच्या प्रकाशात ठेवल्याने खिरीमध्ये अमृताचे कण पडत असतात आणि ती ग्रहण केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व रोगराई, दुःख जे आहे तर ते दूर होत असतात. या दिवशी चंद्राला आपल्याला अर्घ जो आहे तो आपल्याला अर्पण करायचा असतो आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला या दिवशी काही प्रभावी असे उपाय करायचे असतात. च कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री झोपलं जात नाही जोपर्यंत आपण रात्री बारापर्यंत चंद्राची पूजा करत नाही. तर कोजागिरी पौर्णिमेचा अर्थच असा आहे की कोण जागृत करत आहे. त्यामुळे माता लक्ष्मी या दिवशी संपूर्ण पृथ्वीतलावरती भ्रमण करत असतात आणि बघत असतात की कोण जागरण करत आहे, कोण सेवा करत आहे, उपाय करत आहे आणि त्याच्या कष्टाचं, मेहनतीचं फळ देण्याचं काम हे माता लक्ष्मी त्याला करत असतात. धनाची देवी माता लक्ष्मीच्या संबंधित या दिवशी काही प्रभावी सेवा तुम्ही तुमच्या घरामध्ये आवर्जून करू शकता. त्यामध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये या दिवशी आपण लक्ष्मी चालिसा, विष्णू चालिसा, श्रीसुक्तम, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र ह्या सर्व सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहे. त्याचबरोबर भगवद्गीतेतील पंधराव्या अध्यायाचं पठण देखील आपल्याला करायचं आहे. ह्या सेवा केल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. आणि त्याचबरोबर आपल्याला पाच रुपयाच्या नाण्याचा हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे तर आपण बघा खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी आपल्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल. घरामध्ये आपल्याला पैसा येतो पण तो पैसा टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे अडचणी, अडथळे किंवा आजारपण यामध्ये तो खर्च होऊन जात असेल किंवा मग बघा अनेक प्रकारचे घरामध्ये तुम्हाला पैशांच्या संबंधित अडचणी ज्या आहेत तर त्या जाणवत असेल. तुम्ही महिन्याला लाख लाख रुपये पगार कमवता पण तो पगार जो आहे तर तो महिना संपेपर्यंत तुमच्याकडे शिल्लक राहत नाही, कुठे ना कुठे तो खर्च होऊन जात असतो आणि शेवटी आपल्याला कोणाकडे तरी उसने आणि उधार पैसे जे आहेत तर ते घ्यावे लागतात. तर अशा ज्या काही तुमच्या अनेक समस्या तुमच्यासोबत घडत असेल तर त्या सर्व समस्यांसाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. अर्थात बघा कष्टाला पर्याय नसतो, पण कष्टासोबतच मेहनत ही सुद्धा खूप महत्त्वाची असते. त्यामुळेच आपल्याला आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी यासाठी हे उपाय करणं गरजेचं मानलं जातं. तर आता काय करायचं आहे तुम्हाला, या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर रात्री बारा वाजता तुम्हाला देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. आता जर तुम्हाला रात्री बाराला देवघरासमोर बसून हा उपाय करणं शक्य नसेल तर मग तुम्ही संध्याकाळी पाच ते सातचा जो कालावधी असतो, ज्या कालावधीमध्ये देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते त्या कालावधीमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. देवघरासमोर एक छान तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. आसन टाकायचं आहे. एक पाच रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्या प्लेटमध्ये हे जे नाणं आहे तर ते ठेवायचं आहे. त्यावरती तुम्हाला ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेस तुम्हाला जप करत करत पाण्याच्या साहाय्याने अभिषेक करायचा आहे. नंतर हे पाणी जे आहे अभिषेकाचं तर ते तुम्हाला झाडांना टाकून द्यायचं आहे. नाणं जे आहे तर ते स्वच्छ धुवून पुसून एका लाल कलरच्या कपड्यावरती ठेवायचं आहे. त्या नाण्याला गंध, फुलं, अक्षदा, हळद आणि थोडीशी दालचिनीची पावडर जी असते तर ती तुम्हाला लावायची आहे. त्याची पोटली बांधायची आहे. हे नाणं जे आहे तर ते हातामध्ये घ्यायचं आहे. देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जे काही पैशांच्या अडचणी आहेत तर ते दूर कर, घरामध्ये नेहमी अखंड आणि चिरकाल लक्ष्मी प्राप्त होऊ दे, घरामध्ये जो पैसा येतो तो स्थिर आणि स्थायी असू दे, अशी देवी लक्ष्मीला प्रार्थना करून एकदा तुम्हाला श्री सुक्तम आणि एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या दोन सेवा झाल्या की दिव्याला धूप, जे दिवा आहे तर त्याच्या साहाय्याने त्या नाण्याला तुम्हाला धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे नाणं आहे तर ते एक पाच मिनिट देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवायचं. उचलून नंतर ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये किंवा मग तुमच्या घरामध्ये जिथे कुठे तुम्ही पैसे वगैरे ठेवता, तुमचा पर्स असेल, पाकिट असेल तर त्यामध्ये ठेवायचं आहे. तुमचा एखादा छोटासा उद्योग, व्यापार, व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, करून बघा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.